भगवा रंग, ये भगवा रंग, ये भगवा रंग। देख जमाना हो गया दंग, जिसे ओढ़ के, जिसे ओढ़ के, जिसे ओढ़ के नाचे ले बजरंग, मुझे चढ़ गया भगवा रंग रंग, मुझे चढ़ गया भगवा रंग रंग। ये भगवा रंग, ये भगवा रंग, ये भगवा रंग, ये भगवा रंग। ये भगवा रंग है ऋषि मुनियों और संतों का, ये भगवा रंग है ऋषि मुनियों और संतों का, हिंद के वीर बलियों का और महंतों का। मुझे चढ़ गया भगवा रंग रंग, मुझे चढ़ गया भगवा रंग रंग.
परशुराम. मी समस्त भुसावळवासियांचे तसाच समाज बंधूंचे, सकल समाज बंधूंचे, हिंदू धर्मातील सर्व बंधूंचे मी या ठिकाणी आभार मानतो. त्यांनी आम्हाला पूर्ण 3 दिवस या ठिकाणी आम्हाला प्रोत्साहन देऊन या ठिकाणी उपस्थित प्रोत्साहन दिलं, त्यामुळे त्यासाठी मी सर्व सर्व समाजाचे आभार मानतो. जय परशुराम.
दिवसीय कार्यक्रम यहाँ पर पूर्ण हुआ है. आज तृतीय दिवस का पुष्प भगवान परशुराम के चरणों में अर्पण किया जा रहा है शोभा यात्रा के रूप में. और आप देख सकते हैं कि काफ़ी भारी मात्रा में भक्त यहाँ पर उपस्थित हैं, काफ़ी उत्साह देखा जा रहा है. अभी ये शोभा यात्रा यहाँ अष्टभुजा मंदिर से स्टार्ट होकर के म्यूनसिपल पार्क राम मंदिर तक जाएगी. तत्पश्चात महाप्रसाद का भी आयोजन किया गया. सभी भक्तजन इसका लाभ लें.
परशुराम जन्मोत्सवाच्या निमित्ताने संपूर्ण ब्राह्मण समाजातर्फे 3 दिवसीय उत्सव साजरा करण्यात आला होता. भुसावळ शहरामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये अति उत्साहामध्ये उत्सव साजरा झाला आहे. दुःख याचं वाटतं की फक्त पहलगाममध्ये जो अतिरेकी हल्ला झाला त्याचं खूप मोठं एक दुःख वाटतं. त्यानिमित्ताने आम्ही पुण्याहून जे ढोल पथक बोलवतो पुणे मुंबईचं मोठं, ते यावेळेला आम्ही रद्द करून साधेपणाने आम्ही या ठिकाणी शोभायात्रा काढतो आहोत. महिलांचं तलवारबाजीचं एक पथक आहे, त्यानंतर ध्वजपथक आहे आणि यष्टी पथक असे 3 पथक आहेत आणि खूप चांगल्या प्रकारे भुसावळ वासियांनी परशुराम जन्मोत्सवामध्ये सहभाग घेतला, त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.
सर्वांना जय परशुराम. गेल्या 3 दिवसापासून परशुराम जन्मोत्सव समिती भुसावळ हे अत्यंत साध्या पद्धतीने यंदाचा परशुराम जन्मोत्सव साजरा करते. त्याचं कारण पहलगाममध्ये झालेलं अत्यंत दुर्दैवी अशी घटना की ज्यात अनेक निष्पापांचा बळी गेला. त्यामुळे जन्मोत्सव समितीने यंदा जे प्रमुख आकर्षण असतं ते ढोल पथक रद्द केलेलं आहे. पण 3 पुष्पांपैकी आजचं तृतीय पुष्प म्हणजेच भगवान परशुराम जन्मोत्सवाची शोभायात्रा, जिचं आताच या ठिकाणी अष्टभुजा मंदिरापासून सुरुवात होणार आहे, तर राम मंदिर, साऊथ इंडियन राम मंदिरापर्यंत या शोभायात्रेचा समारोप होईल. या निमित्ताने सर्व परशुराम भक्तांना, सर्व भुसावळवासियांना जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
जनतेच्या ओठावरती नाव त्यांचंच आहे, दुःखामध्ये सुखामध्ये साथ त्यांचीच आहे. दिला आवाज जेव्हा दादा धावून जातील, दिला आवाज जेव्हा दादा धावून जातील. हे वाजू दे आता डंका गुलाबराव पाटील, हा वाजू दे आता डंका गुलाबराव पाटील.
अपनी यारी में दम, ना समझना तू कम, चर्चा आपलीच हाय, उगा नडायचं नाय. जो भिडला त्याला फोडला, आपला कारभार थेटच हाय. झुंड अपना है शेरों का, उगा वाकड्यात शिरायचं नाय. कुणी किती बी करू दे हवा, नाव आपलंच गाजतय भावा. कुणी किती बी करू दे हवा, नाव आपलंच गाजतय भावा. हाय अंगावर खादी, संग कामाची यादी. हाय अंगावर खादी, संग कामाची यादी, अशी दमदार एंट्री आमच्या दादाची. आमचा दादा लई रुबाबदार, रुबाबदार. अरे आमचा दादा लई रुबाबदार, रुबाबदार.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.